महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होणार. Chhagan Bhujbal अजितदादांची साथ सोडून ठाकरेंच्या संपर्कात जाणार. आता नेमकं काय घडणार तेच जाणून घेऊयात या व्हिडिओतून. महाराष्ट्रातल्या राजकारणातली सर्वात मोठी बातमी आता समोर आली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते Chhagan Bhujbal हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत आणि मिलिंद नार्वेकर यांना भेटल्याचं वृत्त साम टीव्हीनं सूत्रांच्या हवाल्यानं दिलंय. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत नाराज असलेले Chhagan Bhujbal शिवसेनेत परतणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरू लागल्या आहेत. मागील जुलै महिन्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर Chhagan भुजबळांनी पवारांची साथ सोडून अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. मात्र मागील काही दिवसात राष्ट्रवादीत सुरू असलेल्या अंतर्गत राजकारणामुळे भुजबळ अस्वस्थ असल्याची चर्चा आहे. त्यामुळे भुजबळ हे कधीही अजितदादांची साथ सोडू शकतात असे सुद्धा अंदाज वर्तवले जात आहेत. दरम्यान नाशिकमधून लोकसभा निवडणूक लढवण्याची Chhagan भुजबळांची इच्छा होती. खरं म्हणजे भाजपचे केंद्रीय नेते आणि केंद्रीय मंत्री अमित शाह, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून त्यांच्या नावाची शिफारस झाल्यानंतरही पक्ष नेतृत्वानं मात्र आपल्या नावाची घोषणा केली नाही आणि त्यामुळे भुजबळ नाराज असल्याची चर्चा होती. महायुतीत ही जागा शिंदेंच्या शिवसेनेला सुटल्यानं भुजबळांना इथून माघार घ्यावी लागली होती. लोकसभेनंतर राज्यसभेवरही भुजबळांवर अन्याय झाल्याची चर्चा होती, कारण राज्यसभेवर जाण्यासाठी Chhagan Bhujbal इच्छुक होते, पण पुन्हा एकदा अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना पक्षानं संधी दिली. त्यामुळे मागील काही दिवसातील राजकीय घडामोडी पाहता Chhagan Bhujbal हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अस्वस्थ असल्याची चर्चा आहे. दरम्यान Chhagan Bhujbal यांनी आपल्या पक्ष बदलाच्या चर्चांवर स्पष्टीकरण दिलंय.
मी कुणालाही भेटलेलो नाही. विरोधी पक्षात असलेल्या कुठल्याही नेत्याला मी भेटलेलो नाही आणि हे आमचे नेते अजितदादा पवार यांना सुद्धा माहिती आहे. कारण 10 तारखेला आमचा जो काही षण्मुखानंद हॉलला जो कार्यक्रम झाला, आमचा वर्धापन दिन, तेव्हापासून सतत मी त्यांच्या संपर्कामध्ये आहे. ते पुण्यापर्यंत फॉर्म भरताना नाशिकला सगळीकडे कुठं कोणाला भेटण्याचा प्रश्नच येत नाही.
लोकसभा निवडणुकीत तुम्हाला उमेदवारी मिळाली नाही तेव्हापासून तुमची नाराजी समोर येते. शिक्षक मतदारसंघाच्या बैठकीला देखील तुम्ही उपस्थित नव्हता.
दिवसासाठी असते, एक तासासाठी असते, तर काय रोज रोज नाराज असून चालतं का राजकारणामध्ये? काय कुठेही बोलणार, ठीक आहे, नाराज झालो झालो, परंतु काय दुसऱ्या दिवशी आपण कामाला लागायचं असतं. राजकारणामध्ये असे सगळे लोक आहेत, कोणाची इच्छा पूर्ण होत नाही.
समता परिषदेची बैठक देखील झाली मुंबईमध्ये, काही कार्यकर्ते तुम्हाला भेटायला आले होते.
समता परिषदेचे आमचे कार्यकर्ते, समता परिषदेची बैठक जी आहे ते आता या आठवड्यात होईल. हे 10-15 कार्यकर्ते फक्त आले होते आणि ते चर्चा करत होतो आम्ही की ही सीट का पडली, ती सीट कशी निवडून आली, तिथे कुठला मुद्दा चर्चेला होता, काय होतं, याची सगळी माहिती घेतली. त्यांनी मला विचारलं, लोकसभेची सीट तुम्ही लढलात नाही, राज्यसभेला असं काय झालं, मग ठीक आहे ना.
हम्म
राजकारणामध्ये कधी कधी थांबावं लागतं, संधी येत असतात, संधी जात असतात, पुढे संधी परत येत असते, हे अशी चर्चा होते. आणि नेहमीच आता सुद्धा माझ्या समोर जे आहेत समता परिषदेचे काही कार्यकर्ते बसलेले आहेत, तेही जालन्यातले बसलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
तर काय त्याच्यावरून काय आता बोलायचं आता तुम्हाला सांगायचं तर चालू असतात.
हम्म
माझ्याकडे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, दुसरे पण कार्यकर्ते येतात, पण त्यांच्या काही कामासाठी येतात, आमच्या डिपार्टमेंटच्या काही कामासाठी येतात.
हम्म
परंतु बाकी जे आहे आमच्या समता परिषदेचं काम किंवा तुमच्या ते इतर जे काम त्याच्यासाठी जे आहे, हे जे काही चाललेलं आहे, उपोषण चालू आहेत आमच्या लोकांची, त्याच्याबद्दलची माहिती घेणं, त्यांच्याशी चर्चा करणं, तिकडे माणसं लोक पाठवणं, या सगळ्या गोष्टी सुरू आहेत आता आमच्या सध्या सुद्धा.
हम्म.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.